नमस्कार मित्रांनो, आपण आज दुसरी प्रसूती झाल्यावर, मुलगी झाल्यावर तिला जेव्हा प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे सहा हजार रुपये एका टप्प्यात द्यायचे आहेत तर तो फॉर्म कसा भरायचा आहे ते आपण इथे जाणून घेऊया. तर तुम्ही इथे पोर्टल ओपन झाल्यानंतर जे साईट ओपन करतो त्याच्यानंतर इथे भाषा सिलेक्ट करायची. भाषा सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही मराठीत त्याची माहिती बघू शकता काय काय भरायचं आहे, पण माहिती भरताना इंग्लिशमध्येच भरायची आहे. तर आपण इथे जे तीन रेषा दिसत आहेत त्यावर क्लिक केल्यानंतर परत आपण डेटा एंट्रीमध्ये जायचं आहे. डेटा एंट्रीमध्ये गेल्यानंतर तुम्ही बेनिफिशरी रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता इथे बघू शकतो लाभार्थी नोंदणी, वैयक्तिक माहिती. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं, सेम प्रोसेस आहे, प्रोसेसमध्ये काही बदल नाही आहे. राज्य शासन आणि केंद्र शासनाचा कर्मचारी असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. होय केल्यावर फॉर्म बंद होऊन जातो, नाही केल्यावर फॉर्म ओपन होतो. तर आता आपण याच्यात बघूया की दुसऱ्या अपत्य मुलगी असल्यावर आपण इथे क्लिक करणार आहेत दुसरा अपत्य मुलगी म्हणून. आणि जिवंत अपत्यांची संख्या, ही जिवंत अपत्यांची संख्या दोन, तीन, चार असू शकते, कारण की का पहिलं अपत्य आहे तिला आणि आता दुसऱ्या प्रसूतीला दुसरा अपत्य मुलगी झाली. आधार कार्ड असणे गरजेचं आहे, या चेक बॉक्सवर क्लिक करा आणि आधार कार्डवर जे नाव आहे ते सेम नाव या टॅबमध्ये तुम्ही टाकायचं आहे. याच्यात नाव टाकल्यानंतर तिचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर ते नाव करेक्ट आहे किंवा नाही तो तुम्हाला मेसेज येणार आहे. तुम्हाला ते शॉर्ट व्हिडिओमध्ये पण टाकून देणार आहे की कसा मेसेज येतो म्हणून. त्यानंतर ते बँकेशी सीडेड आहे किंवा नाही तोही मेसेज येईल तुम्हाला. त्यानंतर पोषण ट्रॅकरची ट्रॅक आहे किंवा नाही या ग्रीन बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला कळेलच. त्यानंतर त्याची जन्मदिनांक टाकायची लाभार्थ्याची, त्याचे वय वर्षामध्ये ॲटोमॅटिकली येणार आहे. तिथे वय वर्षामध्ये आल्यानंतर त्याची श्रेणी कॅटेगरी निवडायची आहे. तो एस सी कॅटेगरीचा असेल, ओपनचा असेल तर ते निवडायचे. त्याचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तो नंबर कोणाचा आहे, स्वतःचा असेल स्वतःचा टाकायचा, लाभार्थीचा असेल लाभार्थीचा. पात्रतेचा पुरावा डॉक्युमेंट काय दिला आहे त्याने, तर त्याने स आपल्याला दिलेलं असेल उत्पन्नाचा दाखला आठ लाखापेक्षा कमी तर तो टाकायचा आहे. त्याचा ओळख क्रमांक टाकायचा आहे. अपलोड फाईलमध्ये चूज फाईलमध्ये जायचं आहे, त्याच्यात तुमची गॅलरी ओपन होणार आणि त्याचं जे डॉक्युमेंट असेल तुमच्या मोबाईलमध्ये तो अपलोड इथे करू शकतात. त्यानंतर माता व बाल संरक्षण एम सी पी कार्ड, त्याचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे तुम्हाला इथे. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर त्याच्या एम सी पी कार्डची नोंदणी दिनांक टाकायची आणि इथे चूज फाईलमध्ये जाऊन त्याची फाईल जे फोटो असेल तुमच्याकडे एम सी पी कार्डचा तो इथे अपलोड करायचा आहे आणि तो फोटो एक एम बीच्या आतला असला पाहिजे. कुठलेही डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय तर तो एक एम बीच्या आतला डॉक्युमेंट असला पाहिजे.
त्यानंतर एल एम पी डेट टाक टाका. शेवटची मासिक पाळीची जी दिनांक आहे तिची एम सी पी कार्डवर असेल ती इथे नोंदवायची आहे. प्रसूतीपूर्व तपासणी पहिली सोनोग्राफीची तारीख तिची असेल ती इथे तुम्ही टाका. त्यानंतर आपण बघूया या लाभार्थींची नोंदणी करत आहात त्याची प्रसूती झाली आहे का? होय, होय आलं आहे इथे. होय आल्यामुळे बाळाची जन्मतारीख टाकणे आवश्यक आहे. आपण बाळाची दिनांक टाकायची आहे. त्यानंतर या गरोदरपणात जन्मलेल्या अपत्यांची संख्या टाकायची आहे. अपत्यांची संख्या टाकल्यानंतर मु एक मुलगी असेल तर एक येणार. इथे बाळाच्या कोणत्या हॉस्पिटलला जन्म झाला आहे, प्रायव्हेट, गव्हर्मेंट, तर ज्या हॉस्पिटलला जन्म झालेला असेल त्या संस्थेचं नाव टाकायचं आहे. पहिल्या अपत्याचे लिंग म्हणजे आता इथे मुली जन्माला आलेल्यावर आपण फॉर्म भरतोय तर इथे स्त्री येणार. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभ घेतला असेल तर होय किंवा नाही टाकायचं आहे. त्याच्यानंतर माता व बाल संरक्षण कार्डावर लसीकरणाच्या नोंदी नाही आहेत का हे तपासणी करायची आहे व इथे जन्माच्या वेळेस लसीकरण झालं असेल तर इथे टिक करून त्याची वॅक्सिनेशनच्या तारखा टाकायच्या आहे. त्यानंतर सहाव्या आठवड्यात लसीकरण झालेलं असेल तर ते टिक करून इथे त्याच्या तारखा टाकायच्या आहेत. दहाव्या आठवड्यात तसेच लसीकरण झालं असेल तर इथे टिक करून लसीकरणाच्या तारखा टाकायच्या आहेत. चौदाव्या आठवड्यात लसीकरण झालं असेल तर इथे टिक करून त्या तारखा टाकायच्या आहे. आणि याच्यात एवढं तारखा टाकल्यानंतर सध्याचा पत्ता त्याचा ग्रामीण शहरी पत्ता टाकायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर तिथे जिल्हा, राज्य आणि स्थानिक शहरी संस्था आणि त्यांचं वॉर्ड सिलेक्ट करायचं आहे आणि पिनकोड टाकून हा अर्ज सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यावर तो पुढील प्रोसेससाठी सुपरवायझरकडे हस्तांतरित करण्यात येईल व सुपरवायझर त्याला व्हेरीफाय करून या लाभार्थ्याला लाभ मिळवून देण्यास प्रयत्न करतील. धन्यवाद. अजून माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.